मित्रांनो, आम्ही आज गेलेलो हरण्याची भेट घ्यायला. आम्ही असं चौघजण मित्र मित्रमंडळ आम्ही असं घेऊन असे एका अशा सुसाट अशा रान भागातून आम्ही प्रवास करत असा हरण्याची आतुरताने वाट पाहत आम्ही ह्या असल्या रस्त्याचे गेलेलो आहे. संपूर्ण असा प्रवास करून आम्ही अंकले गावात मित्रांनो पोचलो आणि तिथून असं हरण्याच्या तळ्यावर जात असताना असं हरण्या बघून आम्हाला असं खूप असे सुंदर आणि खूप असे सुशील असे वाटले. तर मित्रांनो, हरण्या बघू शकताय, हरण्या बसलेला होता. असं त्यांचे हा त्यांचा गोठा आहे, बघू शकताय तुम्ही. तर संदीप दादा झिंजे ह्यांचा ह्यांचा मुलगा तो हरण्याचा सोबत असा निवांत त्याची व्यसन धरून असा उभारलेला आहे. तरी हरण्या खूप असा शांतपणे उभारलेला आहे. तरी तो हरण्याचा हरण्याची मायाही करत आहे आणि त्याच्या संगट थोडी मस्ती गंमत करत होता आणि आम्हाला असे बघून खूप असे मस्त आणि सुंदर वाटले. आणि बघू शकताय तो हरण्या तर मैदानावर आल्यावर हा खूप व संदीप दादा झिंजे यांच्या असले अनेक असे हिंदकेसरी बैले आणि परवा बाजमध्ये जनरल मैदानमध्ये हा प्रथम क्रमांक रावण आणि हिंदकेसरी हरण्याने असा बक्षीस पटकावलेला आहे. आणि ह्या ही बघू शकताय तर बेनाडीत हा हरण्या द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे हरण्याने हेलिकॉप्टर पाहिजे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्यापर्यंत अशी नवनवीन व्हिडिओ पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुमचा प्र तर तुमचा मित्रांनो प्र प्रतिसाद हा खूप असा कमी आहे. तर मित्रांनो, चॅनलवर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर धन्यवाद. मी व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.